नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. फास्ट ट्रॅक हा स्लो ट्रॅक झालेला आहे आणि स्लो ट्रॅक हा फास्ट ट्रॅक झालेला आहे आणि याचा त्रास हा टू व्हीलरवाल्यांना होत आहे, त्याचबरोबर चारचाकीवाल्यांना होत आहे. हेवी वाहनं ही फास्ट ट्रॅकमधून जात आहेत आणि दोन हेवी वाहनं किंवा तीन हेवी वाहनं 40च्या स्पीडनं तिन्ही ट्रॅकमधून गेले तर चारचाकी गाडीवाल्याला पुढं जायला वाट मिळत नाही आणि लोकांचं इंधन आणि वेळ वाया जात आहे. ज्या कारणासाठी हा हायवे तयार केला त्या कारणासाठी या हायवेचा वापर होत नाही. हेवी वाहनं ही फास्ट ट्रॅकमधून जात आहेत आणि जी वाहनं हेवी नाहीत म्हणजे फोर व्हीलर गाड्या ह्या स्लो ट्रॅकमधून जात आहेत. वाहतूक पोलिसांचं अजिबात या गोष्टीकडे लक्ष नाही. लोकांचा टॅक्स गोळा करायचा एवढंच सरकारला माहीत आहे, पण त्या लोकांना सुविधा द्यायची सरकारला काही माहीत नाही. बेळगाव पोलिसांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कर्नाटक पोलिसांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडतात. ह्या फक्त या बेळगाव जिल्ह्यात घडतात असं नाही, तर या गोष्टी महाराष्ट्रामध्ये पण घडतात. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा अशा गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशा वाहतुकीचे जे नियम धाब्यावर बसवतात यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. किती लोकांचा वेळ वाया जातो, वाहतुकीला शिस्तच नाही. एकीकडे म्हणायचं वाहनं 120 जातील, 110 जातील, 6 तासात बेंगलोरला जावा, 5 तासात पुण्याला जावा, कशी जातील बघून घ्या. जातील का 5 तासात, 7 तासात, 10 तासात बघून घ्या. तो बघा, मला बघून ह्या बाजूला आला बघा, मी व्हिडिओ शूटिंग करतो म्हणजे ह्या बाजूला आला बघा. ह्यानं वाहतूक जाम केली बघा, बघा ह्यानं मध्ये घातली, मी व्हिडिओ करतो म्हणजे बघा, हे बघा माझ्या व्हिडिओला बघून इकडे घातली बघा ह्यानं. कुठं तरी या ट्रॅफिकवर लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळं मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष, कर्नाटक सरकार आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की वाहतुकीला शिस्त लावावी, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.